श्री शिवलीला अमृत अध्याय 8वा श्री गणेशाय नमः जय जय शिवब्रह्मानंदमूर्ति वेदवंद्यतु भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायु प्रति अगाधनीति प्रगतविनी तुझिया बळे विश्वव्यापक सूतसांगे शौनक आदि का भद्रायुसी शिवकवच देखा श्री शिकविले मृत्युंजय मंत्र उत्तम व सर्वांगी चर्चिले भस्म। रुद्राक्ष धारन सप्रेम करी उत्तम देत बाळतो नादे शत्रु होती मूर्छित खडग दिधले अद्भुत त्रिभुवनात ऐसे नाही की ते शस्त्र शत्रुने दाविता नग्न जाती एकदाच भस्म होऊन द्वादश सहस्र इभवळ गहन तत्काळ दिधले कृपेणे देणे शिवाचे अद्भुत म्हणे होई ऐश्वर्यवंत आयुरारोग्य विख्यात श्रेष्ठ तू चिरकालविजयी होऊनी संतोष रूपे पाळी मेदिनी निष्कामदानेुनी माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष भाग्यलक्ष्मी असो तव सदनी भूतकारुण्यलक्ष्मी लक्ष्मी हृदय दानलक्ष्मी येवोनी करकमळी राहो सदा सर्वांगी असो लक्ष्मी लक्ष्मी सौम्य दौर्दि वीरलक्ष्मी उत्तम दिगंतरी कीर्ती परम सर्वदाही वसो बसो तुझी शत्रुलक्ष्मी खड्गाग्री वसो साम्राज्य लक्ष्मी सदा असो विद्यालक्ष्मी विलसो सर्वदाही तुझ ऐसे शिवयोगी बोलो न तेथेची पावला अंतर्धान भद्रायु सुमती गुरुचरण सर्वदाही न विसंबती इकडे भद्रायूचा पिता निरुती दशार्ण देशींचा नृपती वज्रबहु महामती शत्रु त्यावरी पातले मगध देशाधिपती हेमरथ देश नागविला समस्त धनधान्य हरुनी नेत सर्व करीत गोहरण स्त्रिया पुरुष धरोनी समस्त बळे नेऊनी बंदी घालित मुख्य राजग्राम बाहेर निघत वज्रबाहू झाले दश एकला शत्रू बहुत त्यासी धरोनियाजित रथी बांधिती आकर्षोनी वज्रबाहुचे अमात्य धरोन तेही चालविले बांधोन सर्वग्राम प्रजा लुटून राजस्त्रिया धरियेल्या ऐसे हरोनी समस्त घेऊनी चालिला हे मरथ वज्रबाहू सहित, मागे पुढे पाहतसे पुत्र ना बंधू आम्हास कोण कैवारी या समयास आम्ही पहावी कबणाची आस सोडवील कोण दुःखारणवी तो समाचार कळला भद्रायुसी की शत्रु नेती पितयासी गुरुस्मरण करुनी मानसी अंगी कनच लेईले मृत्युंजय सर्वांगी चर्चिले भस्म। शंख खडग घेऊनी उत्तम माते लागी नमस्कारी म्हणे माते शत्रु बहुत ग्राम हरुनी पितयास नेत तरी मी गुरुदास संहारीन तुझा सुत समस्ता समजताते माते तुझ्या सुकृते करून कृतांत समरी करीन चूर्ण पृथ्वीचे राजे जितची धरून आणीन तुझिया दर्शना निर्दोष यशाचा ध्वज उभवीन आज तेजपुंज पुंज द्विजराज सोजवळ जैसा शोभत पद्माकर पुत्र सुनय वीर सवे घेतला सत्वर सर्पाचा मग काढी विनता पुत्र तैसे दोघे धावती इव आहे कोणते कांतारी शोधित धावती दोघे केसरी क जनक जेचे कैवारी लहुकुश क्रमिती भूमी सत्वर शोभती धाकुटे वय किशोर जवळी देखोनी शत्रूंचे भार सिंह नादे गर्जिनले म्हणती उभे रहारे तस्कर समस्त वज्रबाहू ऐसी दिव्य वस्त चोरोनी नेता त्वरित शिक्षा लावू तुम्हा ते तस्करांची हेची शिक्षा जाण छेदावे कर्ण नासिक करचरण अन्याय एवढा करून कैसे वाचून जाल तुम्ही अवघे माघारी जव पाहती तव दोघे किशोर धावती म्हणती एक रमापती एक उमापती येती निजभक्त कैवारे एक मृगांक एक मित्र वसिष्ठ एक विश्वामित्र एक वासुकी एक भोगिंद्र तेवी दोघे भासती असंख्यत सोडती वाण जैसा धारा वर्षे धन वीर खिळले संपूर्ण मयुरा ऐसे दिसती परतले शत्रूंचे भार वर्षती शस्त्रात्रे समग्र वाद्ये वाजती भयंकर तेने दिशा व्यापिल्या तो जलज वाजबीला अद्भुत धाके उर्वी डळमळीत पाताळी फणीनाथ सावरित कुंभिनी ते दिशा कोंदल्या समस्त दिग्गज थरथरा कापत शत्रु पडिले मूर्छित त्यातील दिव्य रथ घेवोनी दोनी, दोघे आरुढले ते लागुनी सोडती प्रलय विद्युद्वत वज्रबाहूचे वीरभूत भारा समवेत गजरथ भद्रायू भवते मिळत कैवारी आपुला म्हणून वाद्य वाजवनी दळ भद्रायू भोवते मिळाले सकळ म्हणती हा कैवारी यावेळ आला न कळे कोठोनी पाठी राखा देखोनी समर्थ वीराच बळ चढले अद्भुत हेमरथाची सेना बहुत संहारिली ते काळी वज्रबाहू सहित प्रधान रथी बांधिले पाहती दुरुन म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण किशोर वेशे पातले। एका गुरुने शिकविले पूर्ण, दिसे दोघांची विद्या समान त्यात मुख्य राजनंदन देखोनी स्नेह वाटतो। कोण आहे त न कळे सत्य मज वाटती परम आपत हृदयी धरूनी यथार्थ द्यावे चुंबन आवाडीने मांडिले घोरांदर रण रक्तपूर चालिले जाण दुरुन पाहतसे अनिवार भद्रायुचा मार शत्रु केले तेव्हा जर्जर समर भूमी माजली थोर बाणे अंबर कोंदले ऐसे देखोनी हेमरथ लोटला तेव्हा कृतांतवत दोघांशी युद्ध अद्भुत चार घटिका जाहले शत्रु थरथरा कापत म्हणती भीम की हनुमंत किंवा आला रेवती नाथ मुसळ नांगर घेऊन शत्रूचा देखोनी उत्कर्ष भूत भद्रायुने शिवयोगी दत्त खडग काढिले तेज अद्भुत सहस्त्र मार्तंडा समान काळाग्नीची जिव्हा कराळ की प्रळय विजांचा मेळ की काळ सर्पाची गरळ देवी खडग झळकतसे ते शस्त्र झळकता तेजाळ माग दधल भस्म जाले सकल। मागे होता तत्काळ समाचार श्रुत जाहला की काळशस्त्र घेता हाती देखताची दळ संहारिती मग पळू लागला पवनगती उरल्या दळा समवेत प्रधानासह वज्रबाहुसी टाकून पळती शत्रु घेतले रान ते भद्रायूने देखोन धरीला धावून हे मरथ धरिल तो दृढकेशी ओढोनी पाडिला भूमीसी लत्ता प्रहार देता हृदय देशी अशुद्ध ओकित भडभडा रथी बांधिला आकर्षून मंत्री प्रधाना सहित जाण खुरमुख शर घेऊन पाच पाट काढिले अर्धखाड अर्धमिशी भादरून माघारे चालवी संपूर्ण राजस्त्रिया अपार कोशन घेत धवा देश नागविला होता सकळ वस्तु मात्र आणविला तत्काळ गोमार परतविला सकळ चेथींचा तेथे स्थापिला अमात्या समवेत पिता सोडवुनी पायी ठेविला माथा वज्रबाहू होय बोलता त्याजकडे कडे पाहुनी नयनी लोटल्या अश्रुधारा तू कोण आहेस सांग कुमारा मज अपयश समुद्रा तुनी त्वरा, काढिले उडी घालून जळत शत्रुदावाग्नित वर्षलासी जलद अद्भुत मज वाटे तू कैलासनाथ बाळ आलासी की वाटे वैकुंठ नायके रूपे धरली बाळकांची कौतुके की सहस्त्राक्षे येण एके केले धावणे वाटतसे। सकळ राजस्त्रिया धावोन उतरती निंबलोण म्हणती बाळा तुझबरुन जाऊ ओवाळून सर्वही सर्व हि भद्रायू म्हणे नगरात चला शत्रू घेवोनी समस्त बंदी घालून रक्षा बहुत परमयत्ने करोनिया नगरात पिता नेऊनी बैसविला दिव्य सिंहासनी जयवाद्यांचा ध्वनी अपार वाजो लागला नगर शृंगारिले एकसरा रथी भरोनी वाटती शर्करा नगर जन धावती त्वरा वज्रबाहूसी भेटावया वज्रबाहू म्हणे सदगद होऊन जेणे मज सोडविले धावून त्या कैवारियाचे चरण धरा जाऊन ये वेळा भद्रायू म्हणे पितया लागून शत्रुस करा बहुत जतन तीन दिवसा मी येईन परतोनी जाणा तुम्हा पासी मी आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान ऐसे बोलोनी दोघे जण रथारूढ पै झाले मनोवेगे करून येऊन वंदिले मातेचे चरण मग तिने करूनी निंबलोण सुखावे पूर्ण पद्माकर असो यावरी शिवयोगी दयाघन चित्रांगद सीमंतीनीस भेटोन जन्मादारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे पिता सोडवून पुरुषार्थ केला तो ऐकिली की समस्त तरी तो तुम्ही करावा जामात कीर्तिमालिनी देवुनिया, ऐकता ऐसा मधुर शब्द सीमंतीनी आणि चित्रांगद पूजिती दृढधरिती मग षोडशोपचारे म्हणती तुझे वचन प्रमाण वर आणावा आताची आहे लग्न मग दळभार वाहने पाठवून दिधली वैश्य नगराप्रती सुनय पुत्रा सहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार लग्नासी चालिला पद्माकर वाद्ये अपार वाजिती भद्रायू बैसला सुखासनी तैसीच माता शिबिकायानी चित्रांगद सामोरा येवोनी घेवोनी गेला जनतटस्थ म्हणती कायसा यापुढे रतीनाथ पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी त्यात वज्रबाहू सहपरिवारे लग्ना लागी पातला त्वरे वराकडे पाहे सादरे तब तो कैवारी ओळखिला पाय त्याचे धरावया धाविनला भद्रायुने वरच्यावरी धरिला आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयतांचे नयनी चालिल्या विमलांबुधारा अभिषेक करीती येर येरा मग वज्रबाहु पुसेवरा देश तुझा कवण सांग फेडी संशय तत्वता सांग कवण माता पिता कोत्र ग्राम गुरु आता सर्व सांग मजप्रती चित्रांग दे एकांती नेऊन सांगितले वर्तमान, हा शिवयोगियाचा महिमा पूर्ण उपासना शिवाची अनंत पूर्ण तई ती शिवयोगियाची होय भेटी तो साक्षात धुर्जटी त्याचे चरित्र जाण हे मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांती नेऊनी वज्रबाहु खालते पाहुनी रुदन करी ते धवा म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे, म्या टाकिले नष्टे मज एवढ अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल सुमती मागील दुःख अद्भुत आठवुनी रडे सद्गदीत म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेने केले कृतार्थ आम्हा मग सीमंतीने चित्रांगद उभयतांचा करुणी ऐक्यवाद वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू सिंधू करून मजत्वा दाविला आणून सर्षप कनकाद्री हुन श्रेष्ठ केला गुणसरिते त्वा माझा केला उद्गार मज अभाग्यासी कैचा पुत्र हे राज्य तुझेची समग्र सोता सहित धले ऐसे बोलोनी त्वरित वज्रबाहु बाहेर येत भद्रायू धावोनी सद्गदीत साष्टांगे नमित पितया ते दे। वज्रबाहू देत आलिंगन जेवी भेटती शिव आणि षडानन की वाचस्पती आणि कचनिधान संजीवनी साधिता आलिंगी मस्तक अवघ्राणुनी झडकरी सप्रेम वैसविला अंकावरी कार्तिमालिनी स्नुषा सुंदरी दक्षिणांकी वैसविली तव राजे समस्त आश्चर्य करीती धन्य वज्रबाहू नृपती मग पद्माकर सुनय या प्रती भद्रायु भेटवी पितयाते ते गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद मग चारी दिवस सानंद यथा सांग लग्न झाले आंदण दिधले अपार दोन लक्ष वाजी अयुत कुंजर दास दासी भांडार भरुनी द्रव्य दिधले सवे घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरा करा सहित जनक जननी निज नगर तेची क्षणी जाते झाले ते धवा गगनगर्भी समाये हरिख ऐसे माता पितयांसी झाले सुख पट्टराणी सुमती देख केले आधीन सर्व तिच्या मग सकळ शत्रु सोडोन प्रतिवर्षी करभार नेमुन, करुनी आपणा आधीन जीवदान दिधले तया भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत तरी जन्मोजन्मी हिमनग जामात पूजीला असेल प्रेम भरे स्त्री पतिव्रता चतुरसुंदर पुत्रपंडित सौभाग्य पवित्र गुरु सर्वज्ञ उदारथोर पूर्वदत्ते प्राप्त होय मग त्या वरी छत्र वज्रबाहु उभमुनी सत्वर स्त्री सुमती सहित तप अपार हिमकेदारी करिता झाला करिता शिव आराधना त्रिकाल ज्योतिर्लिंगाचे पूजन मागे भद्रायु बहु तिन राज्य करीत पृथ्वीचे शिवकवच भस्मधारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण गुरु शिवयोगी धन्य धन्यतो असो भद्रायु नृपनाथ कीर्तिमालिनी समवेत चालिला वन विहारार्थ अवलोकित वनश्रियेते सघन शीतळ पाट वाहती जळ निर्मळ तेथे वैसता सूर्यमण्डल वरी कदापि दिसेना नारळी केळी पोफळी रातांजन मलयागर सुवास चंदन अशोक वृक्ष खर्जुरी सघन आंबे जांभळी खिरणिया वट पिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब अंजीर अवदुंबर पारिभद्र नभ भेदित गेले गगनमार्गे चंपक मोगरे जाई जुई मालती शेवंती बकुळ ठाई ठाई शतपत्र जपा अगस्ती पाही, वरी वेष्टोनी चालिले कनकवेली नागवेली परिकर पोवळवेली नाना लता सुवास कर द्राक्षद्वीप द्राक्षतरू सुंदर जायफळी डोलती फळ बदके चातक मयूर कस्तुरी मृग जवादी मार्जार चक्रवाक नकुळ पराळ सरोवर सरोवरतीरी क्रीडती असो तया वनात कीर्तिमालिनी समवेत क्रीडत अस्ता असता एक अपूर्व वर्तले दूरवरी भद्रायु विलोकित तो स्त्री पुरुष येती धावत ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घस्वरे बोभाती पाठी लागला महाव्याघ्र आक्रोशे बोभात विप्र म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली। गजबजोनी धाविनला नृप शर लावुनी ओढिले चाव तो व्याघ्र काळ रूप स्त्रियेसी नेत धरुनिया। राये शर सोडिले बहुत तो न गणित ऐसाची जात विजू ऐसे शर अद्भुत अंगी भेदले तयाच्या गिरी कंदरे ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन राया पुढे येऊन शोक करी आक्रोशे आहा ललने तुझविण गृह वाटते महाअरण्य राया अस म्हणे ब्राह्मण धिक क्षत्रिय पण धिक्क जिणे तुझ देखता सत्य माझ्या स्त्रीने केला आकांत आहा कांत पडले व्याघ्र मुखात सोडवी मज यापासून तुझ हाका फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ धिक तुझी शस्त्रे समस्त खडग व्यर्थ गुरुने दिधले द्वादश सहस्र नागांचे बळ मंत्र जाळ असतापासोनी सोडवी तत्काळ शरणागता रक्षी तोची पार्थिव धिक आश्रम धिक्राम जेथे नाही सत्समागम धिक श्रोता धिक वक्ता सप्रेम नाही कीर्तन शिवाचे धिक संपत्ती धिक संतती द्विजन रक्षिन भेजे उमापती ते धिक नारी पापमती पतिव्रता जे नव्हे माता पितयांशी शिणवीत धिक पुत्र वाचला व्यर्थ धिक शिष्य जो गुरुभक्त नव्हेची मतवादी पै गुरुची झाकोनी पदवी आपुला महिमा विशेष मिरवी दिक पार्थिव जों सोडवी संकटी प्राण गेलिया भत्रायू बोले उद्विग्न मी तुझे इच्छिले देईन करी पुढती उत्तम लग्न अथवा राज्य दान घे माझे विप्रमणे कासया लग्न स्त्रीहीन नास कासया धन जन्मांधासी दर्पण व्यर्थ काय मूढासी कासया उत्तम ग्रंथ तरुणासी संन्यास देणे हे अनुचित जरेने कवळीला अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ जैसे तृषाक्रांतासी पाजिले धृत क्षुधा तुरासी माळा गंधाक्षत चिंता तुरा पुढे व्यर्थ गायन नृत्य कासया या लागी न लगे तुझे राज्य धन दे माझी स्त्री आणून राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेवून दिधली म्या तुझ पती रायाचे सत्व पाहे ब्राह्मण म्हणे दे कीर्ती मालिनी मजदान माझे तप मेरू पर्वता हुन उंच असे न सरे कधी मी पापासी भीत नाही जाण अंगिकारीले तुझे स्त्रीरत्न सागरी ढेकुळ पडले येऊन तरी सागर काय डहुळेल धुळीने न मळे आकाश तैसा मी सदा निर्दोष राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी माझे बळ गेले तेज क्षणा व्याघ्रे नेली विप्रललना आता स्त्री देवोनी ब्राह्मणा अग्निकाष्ठे नमी विप्रा पुढे संकल्प करुनी दान दिधली विप्रगुप्त झाला ते राये अग्नी चेतविला ज्वाळा चालिल्या आकाशपंथे मग स्नान केले रुद्राक्षधारण सर्वांगा सर्वांगाते रुद्राक्ष गुरुचरण शिवमंत्र शिवध्यान प्रदक्षिणा करुनी तीन अग्निकुंडा भोगत्या जय जय शंकर उमारंगा मदनांतका का भक्त विश्वव्यापका आराध्यलिंगा नेई वेगे तुझपाशी उडी टाको जाता ते वेळी असंभाव्य चेतला ज्वाळा माळी तव त्या मधुनी कपाल मौली, अपर्णे सहित प्रगटला दशभुज पंचवदन कर्पूर गौर पंचदशनयन पंचविशती तत्वाहून पंचभूता वेगळा जो भद्रायुस हृदयी धरुनी सत्वर म्हणे सखया इच्छित मागवर तुझी भक्ती निर्वाण थोर देखोनी प्रगट झालो मी भद्रायू बोले सद्गदीत म्हणे विप्रस्त्री आणून दे ते ऐकोनी हासिनला गजमुखतात विप्रतो मीच झालो होतो व्याघ्रही मीच होऊन गेलो भवानीस घेऊन तुझी भक्ती पहावया निर्वाण दोघेही आम्ही प्रगटलो तुझी घे हे कीर्तिमालिनी म्हणून उभी केली ते क्षणी देव सुमने वर्षती गगनी राव चरणी लागतसे शिव म्हणे रे गुणवंता अपेक्षित वर मागे आता येरू म्हणे वज्रबाहु पिता सुमती माता महासती पद्माकर गुणवंत कैलासी न्यावास्त्री स्त्री समवेत इतुक्यांसी ठाव यथार्थ तुझ समीप देईजे तुझ्या पार्श्वभावगी सकळ असोत स्वामी अक्षयी अढळ यावरी बोले पय फेन धवल कीर्तीमालिनी तू माग आता ती म्हणे माता सीमंतीने चित्रांगद पुण्यखाणी तुझ समीप राहोत अनुदिनी शूळ पाणी तथास तुम्ही उभयतानी मागितले ते म्या सर्व दिधले माझे चित्त गुंतले तुम्हा पासी सर्वदा मग कीर्तिमालिनी समवेत दहा सहस्र वर्षे पर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रा सारिखे मग त्यावरी सकळी दिव्य देह अवघी झाली दिव्य विमानी कपालमौली नेता झाला सन्निध। चित्रांगद सीमंतीनी वज्रबाहु सुमती राणी अवघी विमाना रूढ पावली शिवपद शाश्वत स्त्री पद्माकर भद्रायु कीर्तिमालिनी सुकुमार त्यासी विमान श्रीशंकर स्वरूपी हे भद्रायू आख्यान परम यशदायक आयुष्यवर्धन ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी अयवंत विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वांठाई भद्रायू आख्यान पुण्य आगळे पदरचना ही उमा वाहती ते तरती संसारी भद्रायू आख्यान कैलासगिरी जोका पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंद तोडोनी मदनारी निष्पाप करी सर्वदा ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधरवरदा कैलासनायका भक्तकामकल्पद्रुमगजान्तका न एसि तर्का निगमागमा शिवलीलामृतग्रन्थप्रचण्ड स्कन्दपुराणब्रह्मोत्तरखण्ड ब्रह्मोत्तरखण्ड परिसोत श्रोते अखण्ड अष्टमाध्याय गूढहा इति श्री अष्टमाध्याय समाप्त श्रीसाम्ब